नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शिवरात्री स्पेशल उपवासाचे बटाट्याचे पराठे. शिवरात्रीच्या उपवासाला वरई चालत नाही, म्हणून मी हे एकदम नवीन पद्धतीचे अतिशय चविष्ट बटाट्याचे पराठे बनवणार आहे. हे पराठे खायला खूप छान लागतात आणि खूप कमी वेळेत बनतात व खूप मौसूदही बनतात. याआधी तुम्ही असे पराठे कधी खाल्लेसुद्धा नसतील व घरातील आजी आजोबासुद्धा हे पराठे खाऊ शकतात. तर असे पराठे तुम्ही उद्या शिवरात्रीला नक्की बनवून बघा व माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा पराठा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट आपण हा साबुदाणा भाजून घेणार आहोत, म्हणजे आपला पराठा खायला खूप छान लागतो. महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई चालत नाही, म्हणून आज आपण फक्त साबुदाणा आणि उकडलेल्या बटाट्यापासून हा अतिशय चविष्ट रुचकर असा पराठा बनवणार आहोत. हा पराठा खायला एवढा छान लागतो की तुम्ही एकदा जर का हा पराठा बनवून खाल्ला तर तुम्ही खिचडी बनवून कधीच खाणार नाही, असा पराठाच बनवून खाल. असा साबुदाणा गरम करून घेतला म्हणजे याचे दोन फायदे असतात. एक तर साबुदाणा मिक्सरला लगेच दळला जातो आणि दुसरा म्हणजे पराठासुद्धा किंवा तुम्ही साबुदाण्याचा जो पदार्थ कराल तो खायला रुचकर लागतो. तर बघा, इथे बोलता बोलता आपला साबुदाणा छान भाजून झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला साबुदाणा थंड झाला आहे. आता मिक्सरचा छोटा जार घ्यायचा आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान बारीक होतो, कारण या भांड्याच्या ब्लेडला धार भरपूर असते आणि साबुदाणा पटकन बारीक होतो. आणि आता हा साबुदाणा एकदम बारीक दळून घ्यायचा आहे. तर बघा, इथे या साबुदाण्याची अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे. आता ही पावडर अशी एका प्लेटमध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी चार बटाटे शिजवून साली काढून घेतले आहेत. आता हे बटाटे असे हाताने बारीक चेंगरून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा मीठ घेतले आहे. एक चमचा हिरवी मिरची बारीक वाटून घेतली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
अगदी याला जोर लावून मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पराठा लाटताना तुटत नाही, चिरटत नाही, छान लाटता येतो. जसजसे मळत जाल तसतसे हे पीठ घट्ट होत जाईल. त्यासाठी असे थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे आहे. जर तुम्ही जिरे खात असाल तर जिरे भाजून जिऱ्याची पूड करून सुद्धा या पराठ्यामध्ये टाकू शकता. कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. पण आमच्याकडे जिरे कोथिंबीर उपवासाला खात नाहीत, त्यामुळे मी इथे घातलेली नाही. तर अशा पद्धतीने हे पीठ छान असं पाच मिनिट जोर लावून मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतले आहे. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आता आपल्याला या पिठाला पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे याच्यातील साबुदाण्याचे पीठ छान भिजले जाईल आणि आपला पराठा लाटताना छान लाटता येईल, तो तुटणार नाही. तर बघा, पाच मिनिट झालेले आहेत, आपले हे पीठ छान भिजले आहे. आता थोडेसे याला पुन्हा आपण असे हाताने एक मिनिटभर मळून घेऊया. अतिशय चविष्ट हे पराठे लागतात. त्यानंतर आता याच्यातील एक असा गोळा काढून घ्यायचा आहे आणि इथे मी राजगिऱ्याचे पीठ घेतले आहे. आता याला राजगिऱ्याचे पीठ लावायचे आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे राजगिऱ्याचे पीठ नसेल तर तुम्ही साबुदाण्याचे पीठ सुद्धा लावू शकता. हे पराठे आपल्याला जास्त पातळ सुद्धा लाटायचे नाहीत किंवा जास्त जाड सुद्धा लाटायचे नाहीत, मीडियम लाटायचे आहेत. तर तुम्ही पाहिले, आपल्याला राजगिऱ्याचे पीठ सुद्धा अगदी थोडेसेच लावायला लागले आणि आपला पराठा छान लाटून झाला आहे. तर हा पराठा कडेने चिरटला आहे, म्हणून इथे मी असे डब्याचे गोल झाकण घेतले आहे. आता असा पराठा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला छान एकसारखा गोल बिना चिरटलेला पराठा मिळेल. तर बघा, अतिशय सुंदर हा पराठा तयार झाला आहे आणि एवढा जाड मी पराठा लाटला आहे. याच पद्धतीने आपण सर्व पराठे लाटून घेऊया. तर बघा, इथे माझे सर्व पराठे लाटून झाले आहेत. एवढ्या पिठामध्ये सात पराठे आणि एक छोटा पराठा झाला आहे. आता आपण हे पराठे भाजून घेणार आहोत.
तर बघा, इथे पराठा भाजून घेण्यासाठी तवा छान गरम करून घेतला आहे आणि आता या तव्यावर पराठा घालून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. फुल गॅसवरच आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने दोन मिनिट हा पराठा भाजून झाल्यानंतर इथे मी साजूक तूप लावणार आहे, कारण उपवासाला तेल चालत नाही. जर तुमच्याकडे शेंगदाणा तेल असेल तर तुम्ही शेंगदाणा तेल लावू शकता. आता आपल्याला हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता पुन्हा वरून थोडेसे तूप लावायचे आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आहे आणि दुसऱ्या बाजूनी पुन्हा दोन मिनिट हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, दोन मिनिट झाले आहेत. आता आपण हा पराठा पलटी करून पाहूया. तर अतिशय सुंदर हा पराठा भाजला गेला आहे. याच पद्धतीने अजून एक पराठा भाजून दाखवते. आता पुन्हा पराठा घालून गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि दोन मिनिट हा पराठा असाच भाजून घ्यायचा आहे. तर बघा, दोन मिनिट झालेले आहेत. आता तुम्ही तूप किंवा तेल नाही लावले तरी चालेल. आता मी हा पराठा पलटी करणार आहे आणि पुन्हा दोन मिनिट हा पराठा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर भाजून घेतला म्हणजे पराठा आतून छान भाजला जातो, कच्चा राहत नाही. तर बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आपला पराठा टम्म फुगला आहे. आता पुन्हा याला वरून तेल लावायचं आहे आणि पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा, किती सुंदर आपला पराठा फुगला आहे. आपण तूप लावल्यामुळे तूप असेच करपते, नाहीतर तुम्हाला वाटेल की पराठा करपला आहे. असे खमंग पराठे भाजून घेतले की ते खूप छान लागतात. तर याच पद्धतीने मी माझे उरलेले पराठे भाजून घेणार आहे. तर बघा, इथे माझे सर्व पराठे भाजून झाले आहेत आणि अतिशय सुंदर हे पराठे तयार झाले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊसूद हे पराठे तयार झाले आहेत. मी तुम्हाला बघा हातात घेऊन दाखवते. अतिशय मऊसूद असे हे पराठे तयार झाले आहेत. अगदी वयस्कर लोकसुद्धा हे पराठे खाऊ शकतात आणि लहान मुलांना तर हे पराठे एवढे आवडतील की बटाटा घातल्यामुळे हे पराठे खायला अतिशय चविष्ट लागतात. तर बघा, अतिशय रुचकर असे हे पराठे तुम्ही असेच कोरडेसुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. पण दह्यासोबत खाल्ले तर आणखीन छान लागतील, म्हणून हे पराठे तुम्ही एकदा दह्यासोबत खाऊन बघा. दही जास्त आंबट नसावे, दही ताजे असावे, म्हणजे हे पराठे खायला अतिशय सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि उद्या महाशिवरात्रीला असे साबुदाणा आणि बटाट्याचे पराठे नक्की बनवून बघा, अतिशय मऊ आणि खूप सुंदर लागतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.